हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील, बरेच राहा हा आणि खुश राहा आणि आपापली काळजी घ्या. हा, आता रे ना आज आहे ना अ, दुसरा दिवस आहे. काल तर माझ्या अ, ऋषी रोहनच्या ह्यांच्या पप्पांचं अ, अ, वर्षश्राद्ध होतं. हा, आज माझ्या सासू सासऱ्यांचं आहे. हम्म. तर चला आज स्टार्ट करायला लागली. सकाळ पहाटच आहे, डोळे पण नाही उघडले बघा माझ्या अजून नीटनेटके. हा, सकाळ सकाळ व्हिडिओ चालू केलाय. तर चला आता सुरुवात करते मस्तपैकी स्वयंपाकाला. सकाळ सकाळ म्हणजे कसं सकाळी सकाळीच आम्ही आहे ना पोरांची रात्रपाळी आहे ना, तर आता खीर पुरी ते सगळं बनवलं का नाही, पोरं सकाळ सकाळ तिथं ते काय म्हणतात ते वरती जाऊन इथं घरात त्यांची पूजा अर्चना सगळ्या त्यांना नैवेद्य हे ते द्यायचं आणि परत झोपायचं असतं, कारण त्यांना रात्रपाळीला जातात ना त्याच्यामुळं. तर मग पहाटच लवकरच उठलेली आहे मी आणि आता आहे ना सकाळ सकाळ आहे ना स्वयंपाक करणार आहे बघा. हा, स्वयंपाकामध्ये आहे ना आज मस्त तिखट भाजी बनवणार आहे काहीतरी. तर तिखट भाजीमध्ये सांगते तुम्हाला काय आहे, अं, छोले, हा काबुली छोले तेच बे भिजाय घातले होते आणि तेच होते, मग तेच बनवायच्यात. हा, तरी काय पोरं दोन्ही पण आलेली आहेत कामावरनं रात्रपाळी करून आणि ह्या काही तसे हिथंच आहेत दाखवत्या. हा चला आता स्वयंपाक करताना भेटू आपण. हा, एक तर ह्या का आत्ताच आला इथं इथं हे का
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आलाय, अजून कपडे पण नाही काढली. आणि एका एक इथं हाय तर करते.
हाय.
हाय, उठ ना बाळा. हाय, चला आता ह्या काय पोरं उठले आलेली आहेत आणि पोरांनीच येऊन मला उठवलंय.
उठाव ना.
हम्म. पोरांनीच येऊन उठवलेलं आहे मला. हे बाबा, तर चला आता भेटू स्वयंपाक करताना पुढं. नाही स्वयंपाक करताना म्हणजे कसं पहिलं तर लय काम आहेत अजून. हा, पाणी गरम व्हायचंय, आंघोळ करायची आणि मग स्टार्ट स्वयंपाकाला. तर चला हे बघा आलेली आहेत पोरं. हाय कर दे रोहन.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्याला. ह्या का ह्या का हे एक हे आलंय.
रेशू हाय करते.
हाय.
आलं पिल्लू कामावर. दोन्ही पण पोरं आलेली आहेत बघा ह्या काय कामावर ना. आणि तेव्हा एक तिकडं पण आहे, हे बारकं आहे बरं का. हा चला आता आंघोळ झाली माझी. हा आणि आता चहा पाणी ह्यांची सुरुवात करते. ह्या का रात्रपाळी केल्यावर असं होते, सकाळ सकाळ डोळे पण नाहीत उघडत ह्या का. तर चला भेटू आता स्वयंपाकाला, स्वयंपाक करता करता बोलू आपण आता. हां तर सकाळ सकाळचं रुटीन आहे बघा. ह्या का बनाना शेक बनवलाय पोरांना दूध. सकाळ सकाळ ह्या का असं हे रुटीन करायचं. ह्या का असं रोजचं त्यांना दोन केळी टाकून आणि असं दूध द्यायचं. हा ह्या का आता हे दोन्ही पोरांचे तयार केल्यात मी दूध. कामावून आल्यात रात्रपाळी करून. हां ते असं शेक तयार करायचं आणि असे द्यायचं सकाळ सकाळ. हा का धर, डोळे पर उघडणार
हाय या मस्तपैकी शेक प्यायला, बनाना शेक.
डोळंच उघडणार. आणि एक गेले आता दुकानाला, तर का त्याचा सुद्धा. तर हे सकाळ सकाळचं रुटीन आहे बरं का आता. हा सकाळ सकाळ तुम्हाला दाखवते मी. हां आता अजून काहीच नाही झालेलं, आत्ताशे पोरांना दूध दिलेलं आहे बघा. तर चला सकाळ सकाळची कामं सांगते हा तुम्हाला आता. हे का छोले हे रात्री भिजाय घातले होते बरं का, आणि चांगले खळाखळा धुवून आणल्यात आता. आता ह्यात मीठ टाकून थोडंसं कुकरमध्ये शिजून घेणार आहे छोले. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आज थोडीच खीर बनवणार आहे. ह्याच्यामध्ये खीर बनणार आहे आणि ह्याच्यामध्ये छोले, म्हणजे दोन्ही संगच बनवणार आहे, दोन्ही गॅस चालू करून. आणि आता बनवला आहे मी माझ्यासाठी चहा, कारण पोरांनी तर आत्ता शेक घेतलेला आहे आणि मी माझ्यासाठी चहा बनवला आहे. तर तुम्ही पण या चहा प्यायला. तर हे सकाळ सकाळचं रुटीन चालू झालेलं आहे आणि जे पण पुढे येईल ते तुम्हाला थोडं थोडं मी दाखवत राहील. हां तर काय दिसतंय बघा हे. चला आता ह्या का असा स्वयंपाक पीठ मळून ठेवलेला आहे. हम्म खिरीसाठी भात झालेला आहे आणि आता हो का दूध टाकते मी त्याच्यात. आज माझ्या सासू सासऱ्यांचं वर्ष श्राद्ध आहे, तर आज त्यांच्यासाठी ही खीर व्हायला लागलेली आहे. हम्म आणि इकडे छोले, इकडे आपले छोले भटुरेतले छोले व्हायला लागलेत. तर आजचा असं रुटीन आहे. आणि हे हो हे एवढा राडा का काढलाय, तर हे राड्याचं पण तुम्हाला सांगणार आहे मी नंतर. हा चला आता हे काय चाललंय स्वयंपाक. स्वयंपाक जोराला लागलेला आहे बरं का. जोराला लागलाय म्हणजे कसं, छोले शिजून घेतले, रोट्या बनवायला स्टार्ट केलेले आहे, खीर आपली बनायला लागलेली आहे. तर आहे का नाही जोराला लागलाय का नाही स्वयंपाक? आणि सकाळ सकाळचा आहे, सातच्या आधीचा बरं का. हां, कारण काय आहे, बारा वाजायच्या आत करायचं असतं बरं का. वर्ष ते पित्राचं पित्रपाटाचं असतं ना, ते कवा करायचं माहिती आहे का? ते करायचं असतंय बारा वाजायच्या आतमध्ये. आणि आता सात पण नाही वाजले सकाळचे. बघा एवढं लवकर उठत असते मी. हां, तर हे सकाळ सकाळ मग पोरं आता लगेच ते त्यांना देऊन, सासू सासऱ्यांना जे असेल त्यांचं देऊन, आजी आजोबा त्यांचे आजी आजोबा आणि माझे सासू सासरे, तर त्यांना प्रसाद देऊन आणि मग आपले झोपतील निवांत. मग निवांत झोपले ना की मग डायरेक्ट एक वाजता उठते जेवायला. मग एक वाजता जेवायला उठले ना की मग आपलं जेवण करून झोपतात. आणि दुसरी कामं पण चालू आहेत घरात. आणि हो का असं इथं मस्त खीर आपली व्हायला लागलेली आहे, सासरे बुवांच्या नावाची आणि सासूबाईंच्या नावाची. तर हे बघा अशी खीर बनवलेली आहे. तर हे तीन दिवस तुम्हाला खीर दिसणार. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये काय माहिती मी कोणत्या टायमाचा बनवते व्हिडिओ, पण तीन दिवस दिसणार घरात. हां, तर आजचा दुसरा दिवस आहे बघा खिरीचा. तर चला हो अशा <clears throat> रोट्या पण लागलेली आहे बनवायला. हां, आणि तिथं छोले पण भिजाय घातल्यात. आणि तेव्हा ते पानं आणलं बघा धुवून पोराने. हे का हे पानं आहेत ना, हिरवी पानं पत्ते असे लागतात आम्हाला, ते त्याच्यावरच प्रसाद द्यायचा असतो. तर आता रोहनने आणून ताटात धुवून धावून मस्त सजून ठेवलेलं आहे. हां, तर आता रोट्या पण झाल्यात आणि खीरमध्ये फक्त साखर टाकायची राहिलेली आहे आणि थोडंसं राहिलंय व्हायचं, लगेच त्यांना नैवेद्य द्यायचा मग असं असतं. हां, त्याला हो का साखर टाकून घेतलेली आहे. हो का गोड. हम्म, खीर तर तयार झालेली आहे आपली. हो का अशी मस्तपैकी. आणि माझ्या रोट्या पण झाल्यात आणि खीरमध्ये साखर पण टाकली. आता राहिले फोटो, आता फोटो हुडकाय लागल्यात. तेव्हा तिथं फोटो हुडकायचं चाललंय. ह्याच्या आजीचा आणि आजोबाचा फोटो, पूजा करायची ना आज. चला आता खीर झाली, रोट्या झाल्या, आता आपल्याला मस्त छोले बनवायचे. हा, छोल्याची भाजी हे काय. तर चला आता पोरं बसले तिथं. ह्या का खीर झालेली आहे.
आणि तिथं चाललंय तेव्हा त्यांच्या आजी आजोबाचं. आणि ह्या रोट्या आता हे नैवेद्य इथं दाखवायचं असं. हे का हे काय आजी आजोबा दाखवू का तुम्हाला माझे सासू सासरे. हे बघा बसलेत ना, हम्म बसलेत बघा. आज त्यांचा दिवस आहे. हा हे काय चाललंय पोरांचं. रिशू आंघोळ करून बसलेला आहे. आता तो नैवेद्य दाखवलं बघा. तवर मी भाजी बनवते. तर चला हो का असं मस्तपैकी छोलेची भाजी बनवलेली आहे. सुकीच बनवणार आहे, कारण आहे ना तोरीची भाजी पण बनवली होती. तोरी म्हणजे गोसावळ्याची, ते पातळ बनवली होती. तर पातळ भाजी ती होईल आणि सुकी भाजी ही होईल. असं दोन भाज्या होत्या. असे चाललेलं आहे इथं माझा स्वयंपाक. हा झाला माझा. छोलेची भाजी बनवली, रोट्या बनवल्या, खीर बनवली. आणि तिथं आता ह्या का मंदिरात असं ठेवायचं चाल नाही, ह्याच्या आजी आजोबापाशी पूजा चाललेली आहे. पाया पड. ह्या का असं सगळं काम. ह्या का हे पण आता हे वरती जायचं बरं का. हे असं वरती जाणार आहे हे ताट. तीन दिवस पितृपक्ष असतात इथं आमच्याकडं. ह्या का आज त्यांच्या आजी आजोबाचं आहे. तर ह्या बघा असे ते दोघ जण जोडी बघा, माझ्या सासूबाई आणि सासरे हे का असं त्यांचं जेवण दिलंय त्यांना सुद्धा. जोतबत्ती लावलेली आहे आहे का. तर हे असं प्रत्येक घरामध्ये असतं बरं का इथं हरियाणामध्ये. हा हे हे हरियाणाचा रिवाज आहे बघा. आता हे वर घेऊन चालल्यात. हे काय घे रेशो, पाय पड रोहन इथं चल. आजी आजोबांचा. हम्म रेशो त्यांना पडला. तर चला आता हे चालले वरती.
मोठा ऋषी आहे ना, तर सगळ्यात ऋषी पुढं असणार. मोठ्याला इज्जत असते लई. हा, इकडं हरियाणामध्ये तर असंच आहे, आपल्या तिकडे पण आहे, सगळीकडे तसं आहे. हर एक कामामध्ये मोठं असतंच पोरगं पुढं. रोहन माग आहे बघा त्या का. असे दोघं भाऊ आपलं रोजच्या रोज असं करते ते. हा, एका मिरीला सात लई आहे, असा साथ राहावं देवा परमेश्वराच्या ह्याने. तर वरती पक्ष्यांसाठी बरं का आता हे, आणि गायची रोटी पण घेऊन जा रे गाईसाठी. तर चला त्यांचं चाललेलं आहे, माझी भाजी बनवायची चाललेली आहे. आणि क ह्यो राडा आहे ना, ह्यो राडा ह्यो का आणला इथून किचनमधनं, ते पण तुम्हाला दाखवायच पाहिजे, नाही तर तुम्ही म्हणसाल ताई दाखवा ना बोला ना पण. तर हे बघा, हे बघा काय चाललंय आपलं काम. हे बघा, हे बघा किचनचं काम चालू झालेलं आहे कालपासून. किचन बनवायचं चाललंय किचन. हे का, हे का, हे का दिसलं का? तर हे अशी कामं चाललेत बघा. किचन चांगलं तयार झाल्याच्या नंतरच तुम्हाला दिसणार आहे. आता फरशी बसवायचं चाललंय हे टाईलची, आणि इथं ग्रेनाईटचा पत्थर बसवायचा. ग्रेनाईट पत्थर म्हणजे काय असतंय ते हो का, ग्रेनाईट पत्थर. आणि इकडं सगळं स्टाईल लागत्याला. तर आणलेलं आहे टाईल टूल. हे का इथं सगळं सामान आणलेलं आहे. हे बघा ह्याच्यात आणलं स्टाईल. हे का हे सिमेंट. तर अशी कामं चालू आहेत, त्याच्यामुळं मला काहीसुद्धा टायमिंग नाही आहे, पण तेवढ्यात तेवढं मी दाखवतीच आहे तुम्हाला. हां, तर किचनचं काम चालू आहे त्याच्यामुळं. हां, हे राडा इथं आलाय असं. आता हे घासून घासून सगळं जाईल तिकडे वरती. आणि आपला हे किचन दिसतं ना इथं अगदी मस्त, तिथं चमचम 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 मग रसोईमध्ये. हां, मग तुम्हाला रसोईमध्ये दिसेल सगळं. तर चला आता अशा प्रकारे हे बघा दाखवते तुम्हाला. छोलेची भाजी झालेली आहे, है ना. हां, हे बघा छोलेची भाजी झालेली आहे, टोपलंभर रोट्या झालेल्या आहेत, आणि इथं खीर पण झालेली आहे. आणि तिथं त्यांच्या सासू सासऱ्यांचं पूजा पण झालेली आहे. हां, आणि आता मी दुपारी भेटू आता, कारण लई काम आहेत. हां, आणि आता आहे ना मिस्त्री येईल बघा. हां, ते किचनवाला, तर मिस्त्री येतील कामाला, मजदूर मिस्त्री. आता कामं चालू आहेत.
तर हे असं चालू आहे बघा. दुपारी भेटू आता जेवताना एक वाजता. आता वाजल्यात साडेसात, आता भेटू एक वाजता. हां हां. हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर चला, आपल्या घराचं काम चाललं आहे ना किचनचं. किचनमध्ये टाईल लावायला लागल्यात. तर आता ते आल्यात बरं का टाईल लावणारे. चहा बनवते त्यांच्यासाठी. चहा बनवायचं चाललंय, चहा. तर चला आता दाखवते तुम्हाला थोडंसं किचनचं काम कसं चाललंय ते. हां हां. मग हे सगळा राडा आहे ना किचनमध्ये जाणार. हां, दाखवते पहिलं चहा बनवते त्यांचा, मिस्त्री लोकांचा. अशी कामं चालू आहेत त्याच्यामुळे आहे ना अशी कामं चालूच आहेत. हां, तर आपल्या किचनचं काम व्हायला लागलं आणि गरम बघा किती होतं आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि खुश राहा. तर हे बघा असा मस्त चहा आता मिस्त्री लोकांचा, तीन तीन जण आहेत, तीन जण. तर त्यांचा चहा आता देते आणि तुम्हाला किचन पण दाखवते कसं काम चालू आहे. तर चला हे बघा असा मस्त चहा झालेला आहे. हां, तीन मधले तर दोघंच पितात बरं का, एक काय जण पित नाही. तर हे बघा हे माझ्यासाठी पण बनवलं आहे मी, या सगळ्यांनी चहा प्यायला. तर चला आता हे त्यांना चहा देते आणि दाखवते. हो का, असं काम चालू आहे. अंदर आ जाओ बाई. हे का असं लावायला लागलं किचनमध्ये. हे बघा, चाय ले ले तू, चाय पी ले बाहर जाकर ले थोड़ी देर.
ऊपर रख दो, अभी पकड़नी पड़ेगी और क्या।
अच्छा अच्छा, या रख दो.
हम्म।
तर हे बघा असं लावायला लागलाय मिस्त्री. बघा कलर सांगा कसा आहे. हे बघा असा कलर आहे बघा. आणि हे असं हे छान आहे ना, ब्लॅक कलरचा आहे ह्यो. आणि इकडं आता लावायला लागलाय, हे बघा इथपर्यंत आलंय. तर अशी कामं आहेत. बघा असं काम चालू आहे. तर आता हे पूर्ण झाल्यावर तुम्हाला दिसत.
कसं वाटतंय? तर चला आजचं जेवण बघा आपलं असं आहे. हम्म. मस्तपैकी जेवायला बसलेलो आहे. तुम्ही पण या जेवायला. दुपार झालेली आहे आणि किचनचं काम चालूच आहे बरं का. आता त्यांचा लंच झाला सगळ्यांचा, मग म्हणलं चला आपण पण जेवण करून घ्यावं. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. ह्या का हे बनवली होती सकाळी छोलेची भाजी. हम्म. छोले, तूप लावून रोट्या आणि ही तोरीची तोरीचं कालवण. तोरी म्हणजे गोसावळ्याची दाखवते. हा का, ही अशी गोसावळ्याची भाजी बनवली होती बघा, आहे का. हम्म. तर ही घोसावळ्याची भाजी आहे आणि ही आपली खीर आहे. हां, दोन दिवस झाले खीर व्हायला लागली घरात. हम्म. आहे का. आणि ही छोल्याची भाजी. तर चला आता जेवायला पोरांना पण वाढती. आणि हे ताट आहे तसंच तसं सासूबाईंचं, सासरे बुवांचं. तर आता ह्यांनी खाल्लं तर बरं, नाही तर मग गाईला कुत्र्याला त्यांना सगळ्यांना दिले. तर आता बघू. तर या सगळ्यांनी जेवायला. वाढती पोरांना जेवण. हे काय एक बसलं इथं.
आहे.
रात्रपाळी चालू आहे ना रोहनची, आणि ऋषी बाहेर गेलेला आहे. तर चला हे बघा असं मस्त ताट तयार केलेलं आहे. हे बघा ह्याची तोरीची भाजी, रस्सा भाजी, छोले, सुके छोले आहेत बरं का. हां, असे सुके छोले बनवलेले आहेत आणि घी लावून रोटी. तर त्याला म्हणलं हे पण घे म्हणलं खीर, नको म्हणतोय. तर देते आता हे जेवायला. ये तुम्ही पण. हां दे रोहन. हे रोहनचं जेवण दिलेलं आहे त्याला.
या जेवायला सगळेजण.
हम्म. तर चाललेलं आहे त्याचं जेवण. आता रिशूला वाढते हो का, रिशू पण येऊन बसलाय.
हाय, या जेवायला सगळेजण.
या जेवायला. हां तर चला हे बघा हे रिशूचं पण वाढलेलं आहे. हम्म. छोलेची भाजी.
तोरीची भाजी आणि तूप लावून रोट्या. तर आजचं जेवण हे असं आहे बघा पोरांचं. इकडं ऋषी बसलेला आहे आणि त्याला जेवाय वाढलं.
या जेवायला सगळेजण.
हम्म, आणि इकडं रोहन बसलेला आहे, त्याचं पण जेवण चालू आहे. आणि आता मी पण जेवायला घेणार आहे बरं का. हम्म, मी पण घेते आता जेवायला आणि तुम्ही पण या जेवायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, कारण आता मी व्हिडिओ आहे ना बास करणार आहे, कारण लय मोठा व्हिडिओ होतो आणि मग मला कळत नाही लय. हां, कवर पण बोलत बसते मी. त्याच्यामुळं आता सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि मस्तपैकी आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, तर असं होतं आजचा आजचं रुटीन असं होतं. आता उद्याचं उद्या येईल परत, अजून काय येतंय काय माहिती. तर चला घ्या सगळ्यांनी, बाय कर दे रेशू.
बाय. एकच नंबर बेत बनला आहे.
मस्त बनलंय. बाय. तर चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी खुश राहा आणि जेवायला या.